यानंतर आजचे आपले प्रमुख पाहुणे, गेस्ट ऑफ ऑनर, योगगुरू श्री मनोज पटवर्धनजी, ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण सगळे वाट बघतोय, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. तत्पूर्वी थोडक्यात त्यांचा परिचय मी आपल्याला करून देते. माननीय योगतज्ञ मनोज पटवर्धनजी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील ज्येष्ठ आणि दीर्घानुभवी योगतज्ञ, मेकॅनिकल इंजिनियर असून किर्लोस्कर उद्योग समूहात ज्येष्ठ पदावर ते कार्यरत होते. मनोवर्धन योग संस्थेचे संस्थापक आणि संचालक ते आहेत. अखिल भारतीय योग शिक्षक महासंघ नवी दिल्ली या संस्थेच्या समिती समितीचे सदस्य आहेत. स्वामी विवेकानंद युनिव्हर्सिटी बेंगलोर येथे मधुमेह योगोपचाराचे विशेष प्रशिक्षण ते देतात. Australia, Germany, Europe, Japan, Singapore, Thailand अशा अनेक देशात योग कार्यशाळा त्यांनी घेतलेल्या आहेत. माजी राष्ट्रपती माननीय प्रतिभाताई पाटील यांसह अनेक प्रख्यात कलाकार, साहित्यिक, डॉक्टर, सर्जन, मानसोपचार तज्ज्ञ यांना योगविषयक मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. Akashvani, Doordarshan, film institute, channels अशा अनेक माध्यमांवर त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध झालेल्या आहेत. पुणे विद्यापीठाकडून योग परीक्षक म्हणूनही काम त्यांनी पाहिलेलं आहे. भारत सरकारच्या एन एस डी सी विभागातर्फे युरोपमध्ये होणाऱ्या स्पर्धेतील विद्यार्थ्यांना योग प्रशिक्षण, विद्यार्थ्यांनी डेन्मार्क, रशिया येथील जागतिक स्पर्धेत भारतासाठी सुवर्ण पदके देखील मिळवलेली आहेत. L I C, C O E P, Tata, I D B I, M E S, Garware college यासारख्या नावाजलेल्या संस्था तसेच बँका, I T कंपन्यांतील कर्मचाऱ्यांना ते प्रशिक्षण देत आहेत. मनोवर्धन योग संस्थेने सव्वीस वर्ष भव्य प्रमाणात सामूहिक सूर्यनमस्कार, योगासन स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी लंडन book ऑफ रेकॉर्ड्स या आंतरराष्ट्रीय संस्थेने विश्वविक्रम पुरस्कार दिला आहे. टाळ्या वाजवून आपण यासाठी त्यांचं अभिनंदन करू शकतो. ज्येष्ठ नागरिक संघटना, महिला, अनाथ मुलींसाठी योग शिबिरं ते घेतात. pranayam फॉर सिंगर्स असा त्यांचा व्हिडिओ सुद्धा प्रकाशित झालेला आहे. त्यांचं साहित्य आणि अनेक पुस्तकं या विविध विविध विषयांवरची उपलब्ध आहेत. सकाळ वृत्तपत्रात ध्यानस्थ ही अतिशय गाजलेली लेखमाला त्यांनी लिहिलेली आहे. अनेक दैनिके, साप्ताहिके, मासिके, महाराष्ट्र शासन शिक्षण मंडळाचे मासिक, त्रैमासिक, विशेषांक, दिवाळी अंकामध्ये देखील योगविषयक विपुल लेखन त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे ज्यावर ते योग सरावासाठी, या अभ्यासासाठी मार्गदर्शन करतात. आपण भाग्यशाली आहोत की आज त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. मी मान्यवर योगगुरू मनोज पटवर्धनजी यांना आमंत्रित करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
नमस्कार मंडळी, शुभप्रभात. एकवीस जून दोन हजार चोवीस आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय आणि या निमित्ताने M I T world peace युनिव्हर्सिटीच्या अतिशय निसर्गरम्य आणि तितक्याच पवित्र सात्विकतेने भरलेल्या अशा वातावरणामध्ये अगदी सकाळीच पाडेकर सर म्हणले तसं ब्राह्ममुहूर्तच म्हणायला हवा. हा ब्राह्ममुहूर्तावर प्रत्यक्ष योग साधनाही आपण केलेली आहे आणि ती आदरणीय डॉक्टर vishwanath karad सर यांच्या सहवासात ही योग साधना अधिकच फलदायी ठरेल असं मला अगदी निश्चित आणि मनापासून वाटतं. पहिला योग दिन दोन हजार पंधरा साली जेव्हा साजरा झाला त्यावेळेला आयुष मंत्रालयाने ऋग्वेदातली एक प्रार्थना ही सगळ्यांसाठी एक आदर्श जीवनशैलीच्या दृष्टीने योग दिनाला म्हटली जावी असं एक प्रोटोकॉलमधला भाग ठेवला होता. ती प्रार्थना सुरुवातीला मी म्हणतो आणि मग काही विचार माझे आपल्याबरोबर शेअर करतो. संगच्छध्वं संवदध्वं संवो मनांसी जानतां देवा भागं यथा पूर्वे संजानाना उपासते संजानाना उपासते संजानाना उपासते. हजारो वर्षांपूर्वी आपल्या ऋषीमुनींनी अंतर्मुखतेतून, ध्यानातून अतिशय सुंदर असे काही मंत्र, श्लोक यातून वेद आणि उपनिषद याच्या मार्गातून योग हे शास्त्र आपल्यासमोर उलगडलं. प्रत्येक अक्षरामध्ये, प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक मंत्रामध्ये अतिशय भावगर्भ असा अर्थ असणारे हे सगळे श्लोक हजारो वर्षानंतरही आज आपल्याला मार्गदर्शक ठरतायत. दोन हजार तीनशे पन्नास वर्षांपूर्वी पतंजलींनी पातंजली योग दर्शन असा जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथाचं पालन करत आजच्या काळामध्ये आपण आपली जीवनशैली ही बॅलन्स अशी ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सध्याचा काळ असा आहे की गेल्या महिन्यात प्रसिद्ध प्रकाशित झालेलं पुस्तक कुठलं हे आजही लोक आजच्या दिवशी महिनाभरानंतरही लोकांना आठवत नाही. पण दोन हजार तीनशे पन्नास वर्षांपूर्वी पातंजल योग दर्शन असा एक दिव्य ग्रंथ पतंजलींनी प्रसृत केला आणि त्या माध्यमातून योगशास्त्र हे आपल्यासमोर एक जीवन जगण्याचं उत्तम शास्त्र, उत्तम मार्ग, जीवनशैली सुंदर अशी आपल्यासमोर प्रस्तुत केली. दोन हजार चौदा साली राष्ट्रसंघाने दोन हजार पंधरा पासून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचं ठरवलं. अर्थातच भारताचे त्याच्यामागे खूप परिश्रम होते, पुढाकार होता, कारण योग ही भारताचीच प्राचीन अशी परंपरा आणि संस्कृती आहे. आणि गेली दहा वर्ष एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये आज या एकाच दिवशी हजारो, शेकडो, लाखो नाही तर कोट्यावधी नागरिक सकाळच्या वेळी एकाच वेळेला ही योगसाधना करतायत. ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे. या निमित्ताने आज M I T कॉलेजच्या डब्ल्यू पी युनिव्हर्सिटीच्या प्रांगणात आपल्याबरोबर काही विचार मांडण्याची मला संधी मिळाली आणि ती सुद्धा आदरणीय डॉक्टर vishwanath karad सर यांच्या साक्षीने, यांच्या समोर, यासाठी मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. योग म्हणजे नक्की काय आहे, आपण काय केलं पाहिजे, काय केलं म्हणजे योगात आपली प्रगती साधेल, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. योग म्हणजे सूर्यनमस्कार का, योग म्हणजे योगासन का, pranayam का, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, डोळे नुसते मिटून थोडंसं एक दोन मिनिटं ध्यान केलं तरी सुद्धा योग होऊ शकतो, हा सुद्धा अनुभव अनेकांनी घेतलेला असतो. एक छोटीशी गोष्ट त्या बाबतीत सांगतो, त्यातून आपल्याला योग म्हणजे खरं काय आहे हे जास्ती छान समजेल असं मला वाटतं. शेकडो वर्षांपूर्वी, हजारो वर्षांपूर्वी, आज जसं आपण M I T कॉलेजच्या प्रांगणामध्ये हजारो लोक इथे येऊन शास्त्रशुद्ध योग हा त्यांच्या yoga डिपार्टमेंटमधून शिकून जात आहेत आणि जगाला शिकवतायत, त्यावेळेला ही प्रणाली थोडीशी वेगळी होती, गुरुकुल पद्धती होती. अगदी घनदाट अरण्यामध्ये, जंगलामध्ये ऋषीमुनी, साधू, गुरुजी हे आपल्या शिष्यांना झाडाखाली येऊन बसायचे आणि योगाचं महत्त्व, योगाचं शास्त्र हे सगळं उलगडून दाखवायचे. एकदा एका शिष्याला प्रश्न पडला, इतकी वर्ष आपण योग शिकतोय, नक्की आपल्याला योग समजलाय की नाही हे आपल्या गुरुंना एकदा आज आपण विचारूया.
त्यांनी गुरुजींना विचारलं की इतकी वर्ष आपल्या सहवासात आम्ही आहोत, खरोखरच आम्हाला योग समजला आहे की नाही, योग आम्ही करतोय का नाही, ही साधना बरोबर होतीये की नाही, हे आम्ही समजायचं कसं? आणि तसंच आपल्याला जो काही योग साधलेला आहे तो आणि आम्हाला शिष्यांना साधलेला आहे तो, याच्यामध्ये काय फरक आहे? हे सगळं बोलणं चालू असतानाच थोड्याशा अंतरावर खूप जोरदार कडाड असा आवाज आला. तो आवाज ऐकता क्षणी तो प्रश्न विचारणारा शिष्य आणि इतर सगळे शिष्य कुठलाही विचार न करता दाही दिशांना जोरदार घाबरून पळाले. एक पाच मिनिटं, सात मिनिटं, दहा मिनिटं गेली आणि नंतर त्यांच्या असं लक्षात आलं या परिसरामध्ये फार काही असं धोका किंवा आपल्या जीवाला धोका होईल असं काही घडलेलं नाहीये. असं बघून हळूहळू परत ते आपल्या जागेवर काय व्याघ्राजिनावर मृगाजिनं अशी त्यावेळेला बसायला असायची तिथे येऊन बसले. आणि त्यांना एक वैशिष्ट्य जाणवलं की आपले गुरुजी जे आहेत ते मात्र या सगळ्या प्रसंगामध्ये कुठेही विचलित न होता, डिस्टर्ब न होता आपल्याच जागेवर शांतपणे डोळे मिटून बसलेले आहेत. शिष्यांची उत्सुकता, कुतूहल आणखीनच वाढलं. गुरुजींनी डोळे उघडले आणि म्हटले, हां, आता एक दहा मिनिटापूर्वी आपण जे काही काय चाललं होतं आपलं ते परत आपण सुरू करूया. जो प्रश्न जो शिष्य प्रश्न विचारत होता तो म्हटला, गुरुजी मी परत एकदा विचारतो की योग म्हणजे नक्की काय आहे, तो आम्हाला समजला आहे का, आणि जो तुम्हाला समजला आहे तो आम्हाला कधी समजेल, असं आपलं बोलणं चालू होतं. पण त्याआधी आणखीन एक प्रश्न मला विचारावा असं वाटतोय. एवढा जोरात आवाज झाला, अगदी भयावह, जीवाला काही धोका आहे का काय अशी भीती मनामध्ये धडकी निर्माण करणारा असा आवाज झाला आणि आम्ही कुठलाही विचार न करता पळालो, पण आपण मात्र त्याच जागी तिथेच थांबलात, आपल्याला भीती नाही का वाटली? गुरुजींच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित पसरलं. ते म्हणले, अरे मी पण पळालो ना. शिष्य म्हणाला, पळालात? आम्हाला तर नाही दिसलं. गुरुजी म्हणाले, मी पण पळालो, पण तुम्ही बाहेर पळालात, मी आत पळालो. योग हा आपल्याला आतल्या जगाची उत्तमरित्या ओळख करून द्यायला शिकवतो. आता पाळेकर सर जेव्हा शिकवत होते तेव्हा आपल्याही लक्षात आलं असेल, अधूनमधून ते डोळे मिटायला सांगत होते, ओंकार म्हणायला सांगत होते, त्या ओंकाराचा स्वर, नाद, उच्चार, कंपन, स्पंदन ही अनुभवायला सांगत होते. त्यावेळेला आपली बाहेरच्या जगापेक्षा आतल्या जगाशी ही जास्ती चांगली ओळख व्हायला लागते आणि आपण आपलं जे खरं अस्तित्व, खरं स्वरूप जे आहे ते जेव्हा हळूहळू ओळखायला शिकतो आणि त्या खऱ्या स्वरूपावर जेव्हा आपला अतिशय ठाम असा विश्वास बसतो त्यावेळेला खरा योग आपल्याला साधलेला आहे असं समजायला हरकत नाही. त्यासाठी आसनांची अगदी परिपूर्ण स्थिती किंवा आयडियल पोश्चर जे आपण म्हणतो, सर्कशीतल्या मुली जे करतात, स्पर्धांमध्ये आपण तरुण मुलं मुली करताना बघतो, ते बघितलं आणि ते आपल्याला जमलं तरच योग जमला असं काही नाहीये. जेव्हा आपल्या स्वतःच्या अस्तित्वाविषयी एक आत्मविश्वास आपल्याला निर्माण होतो त्यावेळेला नक्की असं समजावं की आपल्याला हा योग जमलेला आहे आणि साधलेला आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या या चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या योग साधनेतूनच आपल्या चेहऱ्यावरची सगळी प्रसन्नता, शांतता बघताना मला निश्चित असं वाटतंय की हा योग आपल्यालाही नक्की समजलेला आहे. अगदी प्राचीन काळापासून आपल्या ऋषीमुनींनी हा योग आपल्याला सांगण्याचा प्रयत्न वेळोवेळी केला. पतंजलींनी ही तेवीसशे वर्षांपूर्वी पातंजल योग दर्शनातून सांगितला. आणि अगदी आजच्या काळात, अलीकडच्या काळात काही वर्षांपूर्वी विवेकानंदांनी पातंजल योग दर्शनावर राजयोग असा जो ग्रंथ लिहिला तेव्हापासून राजयोग म्हणजे काय हेही लोकांना अगदी सोप्या भाषेत समजायला लागलं. विवेकानंदांनी अगदी सोप्या भाषेत योग सांगितला होता. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की एक माणूस म्हणून खाणं, पिणं, झोपणं, उठणं, मौज मजा करणं हे सगळं केलंच पाहिजे, कारण ही परमेश्वराची निर्मिती आहे. पण ते खूप प्रमाणात केलं पाहिजे. याचं कारण असं आहे की मनुष्यत्वाकडून देवत्वाकडे जाण्याचा जो काही आपला प्रवास हळूहळू नकळत घडतच असतो, त्या प्रवासाची गती वाढवणं म्हणजे योग आहे. प्राचीन ग्रंथातलाच एक श्लोक अगदी मला जो मनापासून आवडतो तो सांगतो. विवेकानंदांनी जे सांगितलेले आहे तेच नॅरेट सगळं याच्यात केलेलं आहे. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्निरा नराणाम बुद्धिर्हितेषाम अधिको विशेषः बुद्धिर्विहीनः पशुभिः समानः. साधारणपणे तीन पातळ्या असतात. एक आपण म्हणतो देवत्वाची पातळी, देव वगैरे वेगळं काही नसतं. माणसातच जेव्हा देवत्व जागृत होतं आणि माणूस माणसासारखा वागायला लागतो त्यावेळेला त्याला देव म्हटलं जातं. एक एरवी तो खाणं पिणं झोपणं उठणं जसं या श्लोकात म्हटलंय तसं आहार, निद्रा, भीती वाटणं म्हणजे भय आणि पुढची पिढी निर्माण करणं, या चार प्रमुख गोष्टी जबाबदारी म्हणून त्या ईश्वरी शक्तीने माणसाला दिलेल्या आहेत. आणि त्या पशुपक्षी प्राण्यांमध्येही आहेत आणि माणसांमध्येही आहेत. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन एक विशेष गोष्ट माणसाला जी दिलेली आहे परमेश्वराने, त्या ईश्वरी शक्तीने, निसर्गाने जी प्रदान केली आहे, बहाल केली आहे, ती म्हणजे बुद्धी. आणि या बुद्धीचा वापर करून माणूस स्वतःला जेव्हा सतत विकसित करत देवतत्वापर्यंत नेतो त्याला योग असं म्हणतात. पण तेच या जन्मात दिलेल्या बुद्धीचा दुरुपयोग करून एखाद्या पशुसारखं आपलं जर वागणं आपण ठेवलं, म्हणजे रज सत्व रज आणि तम असे त्रिगुण जे आपण म्हणतो, तर तसं तमोगुणी जर आपण झालं तर या जन्मातच एखादा आपल्याला म्हणतो ना आपण की त्याचं वर्तन एखाद्या पशुसारखं आहे, तर त्या पशु योनीला सुद्धा आपल्याला जायला वेळ लागत नाही. योग नक्की आपल्याला हेच शिकवतो. विवेकानंदांनी आपल्याला हेच सांगितलेलं आहे, या श्लोकातही आपल्याला हेच सांगितलेलं आहे. त्यामुळे आज या दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपण अगदी मनापासून एक संकल्प करूया की जो काही जसा काही योग, योगाभ्यास, योगशास्त्र मला समजलेलं आहे ते दररोज सातत्याने नियमितपणे, कधी वेळ नसला तर मी दहा मिनिटं करीन, पंधरा मिनिटं करीन, वीस मिनिटं करीन. शनिवार रविवारच्या दिवशी, हल्ली शनिवार रविवार सुट्टी असते, मोठी लक्झरी आहे. आय टीच्या लोकांना तर खूप गरज आहे आणि त्यांना शनिवार रविवार सुट्टी असते. तर अगदी मनापासून तळमळीने माझं सांगणं आहे, शनिवार रविवार किमान चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं स्वतःचे होऊन राहा, स्वस्थ राहा, म्हणजे स्वतःमध्ये स्थिर होण्याचा प्रयत्न करा. ते स्वास्थ्य आपल्यापासून फार लांब राहणार नाही. सरांनी मला दहा ते बारा मिनिटं बोलायला दिली होती, दोन मिनिटं मी जास्ती घेतली, त्याबद्दल क्षमा मागतो. या ठिकाणी थांबतो. परत एकदा आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देतो. हरिओम.
धन्यवाद सर. खूप छान गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला योग कशी आतल्या जगाची ओळख करून देतो हे त्यांनी सांगितलं. आपण सांगितलेल्या गोष्टी निश्चितच आम्ही लक्षात ठेवू सर. यानंतर मला आनंद वाटतोय आज ज्यांना आपण ऐकलं योगतज्ञ मनोज पटवर्धन. अतिथी देवो भव या उक्तीनुसार आपल्याकडे जे अतिथीगण आज आलेले आहेत त्यांचा स्वागत सत्कार आज आपण करणार आहोत. मी आदरणीय आपले अध्यक्ष माननीय श्री vishwanath karad सर यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचं स्वागत करावं. सर्वात प्रथम योगगुरू श्री मनोज पटवर्धनजी. इतर सर्व मान्यवरांना मी विनंती करते त्यांना जॉईन करावं. Today is our guest of honour योगगुरू श्री मनोज पटवर्धनजी. आपण टाळ्यांनी त्यांचं स्वागत सत्कार करूयात. त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नी माधुरी पटवर्धन मॅडम इथे आलेल्या आहेत, त्यांचंही स्वागत आणि सत्कार आपण इथे करतोय. यानंतर ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय आज yoga अभ्यासासाठी असे आपले माननीय.